नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनेल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा आलेली पस्तीस क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे कमाल दर आहे चार हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे काटोल आवक आलेली एकशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे तीन हजार दोनशे कमाल दर आहे चार हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी जिल्हा सोलापूर आवक आलेली एकशे चौपन्न क्विंटल किमान दर आहे तीन हजार नऊशे कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा जिल्हा जिल्हावाशी माओकाली नऊशे पन्नास क्विंटल किमान दर आहे चार हजार पन्नास कमाल दर आहे चार हजार चारशे सर्वसाधारण आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये